अरे हाड शांत बस बाबा बघू दे पोट पाण्याचा उद्योग जरा एक वेळेस माणूस बरा पण कुत्रा कुत्रा लय खतरनाक चला आता इथे आहे ना पन्नास साठ घरांची वस्ती हे आजचा दिवस इथंच घालावा काय जेवढं भांडवल आहे आपल्याकडं तेवढं देऊन मोकळं बाबा मी काय करतो चांद न बदला सूरज न बदला ना बदला आसमान कितना बदल गया इंसान कितना बदल गया इंसान देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान कितना बदल गया इंसान कोण आहे घरात की भविष्य बघून घ्या आपल्या भविष्यामध्ये काय काय वाढून ठेवलं आहे काय धोके आहे काय फायदा आहे काय लाभ आहे बघून घ्या रामराम पाटील काय चाललं काय चाललं काही नाही ना अहो काहीच समजत नाही काय चाललं म्हणून त्याच्यासाठी आम्ही आहे ना भविष्य सांगत असतो आपल्या जीवनामध्ये उद्या काय घडणार परवा काय घडणार पुढच्या वर्षी काय घडणार उन्हाळ कांद्याला भाव सापडणार का नाही हे सुद्धा आम्ही अंदाज सांगतो आमच्या माता भगिनीच्या तकदीरामध्ये काय वाढून ठेवलं हे पण सांगणार कदाचित सुना मुलाला मूळबाळ होत नसल ते पण सांगणार तुमचा काय प्रॉब्लेम असेल तो सांगा
कोण आहे? काय कोण वाला आला का चला चाल इकडे हा हा. राम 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 काय नाही कोण कोण आले तुम्ही नाही नाही काय हा. बर बर सांगा ना काही प्रॉब्लेम नाही आमचा तसा काय नाही का
आणि आम्ही दक्षिणा अजिबात घेत नाही अजिबात दक्षिणा घेत नाही दक्षिणाचं टेन्शन मनामधून काढून टाका
हा हा
अर्धा नातेवाईकांचं पाऊलच घेऊ फुकट आहे.
हा हा मग काय तुला काय पाहायचं पाय भाऊ.
मग काय
मला तर काय पाहायचं नाही मी बाबाईवर काय लक्ष देत नाही
हा का
माझ्या संग बोला ना त्यांच्या संग काय बोलतात काय म्हणतात
हा.
अहो.
लक्ष देत नाही
नाही नाही माझा बाबाईवर विश्वासच नाही राहत ये
अरे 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 अरे
त्यांचा विश्वास नाही
काय आहे मॅडम विश्वास फार महत्वाची वस्तू आहे
हा, हा, माझा विश्वास नाही आहे
हम्म.
तुमचा विश्वास असेल तर मी काय दोन गोष्ट
हे थोतांड राहते बाबा लोकांचे अहो यांना भविष्य कळतं ती हे कायला दारू दारू ती
हा ना हो ते खरंच आहे.
जाऊ का पुढच्या घरी मी नको नको असा अविश्वास दाखवणारा माणूस मला नकोय मला पुढं पन्नास घर आहे अजून
हा. नाही नाही नाही. हे बा तुला पाहायचं तर पाहून घे काय हात पाहायचा तुझा तू परत म्हणशील ए, मला परत अ, तू नाराज नको व्हायला म्हणून म्हणलं तू इच्छा असेल तर.
हा हा. हा. हा
हा
जरा माझ्याकडे बघून बोला ना अहो पाटील तुमचा चेहरा सांगतो तुम्ही आहे ना समाजासाठी खूप काही काम करतात तुम्हाला समाजात मानपान आहे पण घरामध्ये तुमचा दररोज अपमान आहे दररोज अपमान आहे पत्नी तुमचा दररोज अपमान करते तुम्हाला याची काही कमतरता नाहीये तुमचे मुलं बाळ नोकरीला आहेत तुम्हाला दर महिन्याला ते पगार पाठवतात बरोबर आहेत ना समाजात मानपान आहे ना
काय बोलायचं तुमच्याकडे बर काय बर बर आहे आहे. बरोबर आहे. हा बरोबर आहे. नाही नाही हा खरंय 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 खरंय
खरंय का
मुलं बाळ
काय मग खरंय तर मग आता तुला कळत नाही का हा तुम्ही घ्या आमच्याकडं काही घेत.
हो ते मग खरंय हा ना मग मी बी ऐकूनच राहील ना ते.
नसेल पण चहा पाणी हा हा.
बाहेरची बाहेरच कुठं घरात लगे चहा पाण्याचा लगे कोणाचा घरी नका नका
नाही नाही इडे इडे बसतो ना आम्ही
अहो तुमच्या आशीर्वादाने भरपूर संपत्ती कमवलेली आहेत मी हे पुण्याचं काम करतो मी
नाही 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 नाही.
शांत आहे?
काय हो?
नाही आपल्या शेजारी कोण बाबा आला गाडी लय डोकं लाईत त्याचे
काय माहिती कोण आहे काय आहे? कोणाला माहिती एवढं काय करायचं आपल्याला हे तुमच्या भावाचं काहीतरी चालू आहे हा.
हा ना धोतर बितर. हा काय तिच्या गळ्यात माळा बिळा पाहिजे तेवढे
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान
दिसतोच तसं तो मला काय उपयोगाचं वाटत नाही मला.
हम्म, इकडे इकडे.
पण कसलंय काय
की राम लक्ष्मण जानकी जय अहो मला दुसरे घर घ्यायचे
हो. बाबा थांबा ना मग अहो चहा चहा केला असता तुम्हाला
पाटील ह्या दोन गोष्टी आवडल्या ना तुम्हाला
हा हा आम्हाला आता कधी मला भरोसा पटला थोडासा तुम्ही बोलले याच्यात हा थोडासा
हा का अजून तुमच्या मनामध्ये काही आहे का ते विचारायचं का ही माझी माता माऊली आहे माता माऊली फार शांत बसली विचारा काही विचारायचं असेल तर.
हा आहे ना हा हा विचार विचार तुला विचार तू विचार. हा. एक हा हा हा.
विचारा ना जरा बसा तुम्ही त्या साईडला बसा
बसा हा हा बैस हं, बसा बाबा वर.
लवतच होती आता कायला आणलं असेल त्यानं जादू तोंडाटा नाही करते ना काही
जाऊ दे बसू दे ना. तर निमा वाटा त्यांचा आहे निमा वाटा आपला आहे
हा
पाटील.
हा
आपण पाहू ना काय चाललंय त्यांचं
हे बघा मी दोन मुद्दे तुम्हाला सांगितले
नेमकं काय आहे बघू द्या
ऐकू ना थांब ना
बर
आणि तुम्हाला ते पटले
या इकडे या
हा
या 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 बाबूराव या
हो. खाली बसा ना असं
बसा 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 हरकत नाही व्यवस्थित बसतात
हं.
सोडून दुसरंच लावलं भरून
ये हे काय आणलं याच मधीच
काय आहे, मला राहत नाही
अ, नाही शांत बसा ना तुम्ही म्हणजे आपलं गावा- घर वायला झालं म्हणजे का लगे वायला झालो का आपण
हा ए तुमच्या तुमच्या घरी जाता तुम्ही तुमच्या ए,
अहो बसू द्या पाटील बसू द्या
हा
तुमच्या तुमच्या घरी जा दोघं बी
पाटील बसू द्या असं नाही बोलू असं बोलू नये बोला.
बघा ताई काय म्हणता बघा अण्णा ते काय म्हणता
गपची भाषा ना तुम्हाला काय कळत का
पण आता आम्ही
अहो पण
आलं जाऊ दे
काय तर वही आम्ही काय त्रास दिला का
आपलं ए
नाही ना
हा?
आमचं राहिलं बाजूला आता हे.
का बाबा उचलून घेऊन चाललो आम्ही
बरं जाऊ जाऊ दे ना
घर वायला झालं म्हणजे लगेच सगळं वायला झालं का आपलं
शेवटी लहान आहे लहान लव भाऊचे काय बसत तुम्ही कुणकुण करत
हा?
बाबा बाबा उचलण्याजोगा नाहीये बाबाची प्रचंड शक्ती आहे बाबलाला
मग
बाबाला उचलून घेऊ आपण नाही, आम्ही उचलून घेऊ दोघं
कोणीच उचलू शकणार नाही
बाबा त्यांचं काय ते पण मग आम्हाला पाहायचं बरं का
बोला ताई तुमचं बोला काय प्रॉब्लेम असेल तर
हा
अं, मला ना सारखं पोट दुखत हातपाय दुखत या
दिवस गेले का वहीन तुला
आता का व- दिवस जायचे दिवस आहे का
आता हे
बाबूराव.
मायवाले
आम्हाला चार पोरं झाली कुठे दिवस
तुमच्या भावाच्या तोंडा दात तोंडामध्ये दात नाही राहिले
नाही नाही पोट पोट दुखत
आता काय दिवस जाते काय अरे काय बोलतो?
अहो तुमच्या भावाच्या तोंडामध्ये दात नाही राहिले तुम्ही म्हणता पण पेर होतील तुम्ही काय कुठे बोलता काय माहित बाई?
हा?
आता उ- मी काय नाही म्हणलं बुवा, वहिनी मला पोट दुखत राहतोय म्हणून विचार
मग आता दुखतच ना का आणि नाही तर का आणि
मग काय उचललं असेल तो जड बोजा
बाबूराव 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 तुम्ही एका भविष्य सांगणाऱ्याच्या समोर बसेल आहात व्हिडिओ मध्ये काम नाही करू राहिले तुम्ही कळलं का का तुमच्या ते रक्तात भिनलेले आहेत तुम्ही व्हिडिओ नाही काढू राहिले या ठिकाणी काय करू राहिले भविष्य सांगणाऱ्याच्या समोर
बरोबर बरोबर हो बोला बाबा बोला नाही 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 नाही. भविष्य पाहत तुमचं
बरोबर जाऊ द्या
बसलेले आहेत.
थांबा ना.
नाही मॅडम नाही तुम्ही थांबा
त्यांचं होऊ द्या ना त्यांचं होऊ द्या ना अगं थांब ना त्यांचं होऊ द्या.
या.
थांबा थांबा थांबा
त्यांचं होऊन त्यांचं.
इथं शांत बसा नाही तर तुमच्या घरी थांबा
बाबा हे काय झालं? या हाताला काय वय रे तुमच्या
अहो ते जरा ऍक्सिडेंट झालता माझा हात कामातून गेलता हा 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 बोला मॅडम काय समस्या आहे?
असं का
पोट दुखत डोकं दुखत पाय दुखते असं का बरं दुखत बा असं
हम्म
अच्छा अच्छा मला सांगा काही डॉक्टर की इलाज केला का सगळं केलं
सगळं केलंय चार पाच लाख रुपये घात
आणि गुडघ्याचं आणि डोक्याचं अजून काही बोटाचं मला सांगा तुम्ही शाकाहारी आहेत का मांसाहारी आहेत शाकाहारी आहेत ना माफ करा तुमची जरी शाकाहारीवर श्रद्धा आहेत ना ते शाकाहारी बंद करून तुम्ही
पोट पण दुखत आम्ही शुद्ध शाकाहारी हम्म. हम्म.
बाबा ही आहे शाकाहारी हा मा आमचा भाऊ मोठा मा बका मांसाहारी आहे.
मांसाहार
हा मला लागत मटण खायला
हा मुका दात नाही पण कचा कचा हाडकं
मटण खा
हा
तोडितो हा
असं आहे का
हम्म.
ठीक आहे मग चांगली गोष्ट आहे ना
हा
काय चांगली गोष्ट आहे ना
अहो जे आपले पतिदेव खातात ते तुम्ही खा
आम्हाला नाही जमणार ते
हा
नाही जमणार तर मग
ए बाबा, आता काय खावट्यापासून काढून घेतो का?
बरं रात रात्री दुखत बर का दिवसा नाही रात्री दुखत
हं? याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेले आहेत याच्यामध्ये स्पष्ट लिहिलेले आहे का तुम्ही नॉनव्हेज खायला सुरुवात
हा
ऍक्शन
बघू हात
हम्म.
अरे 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 मॅडम तुमचा इथं विवाह दोष दाखवलेला आहे विवाह दोष अगदी मनातलं सांगा ही धनरेषा अशी सांगती का तुमचं मनाविरुद्ध लग्न झालेले आहे.
का बरं हो? हा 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 हा
तुम्हाला जे आता जे लग्न झालंय तुमचं तर ते तुम्हाला वर पसंत नव्हता बरोबर आहेत ना
हा नाही नाही नाही
यायला काय बाबा
त्याची अंगकाठी पसंत नव्हती तुम्हाला
नाही
ही मागे लागून येईल माझ्या
ऐका ऐका पाटील ऐका हे भविष्य सांगतं मी नाही सांगत ही ही रेष सांगती
हा.
हात तोडून घेतो काय काय बाबा
का मनाविरुद्ध तुमचं लग्न झालेलं आहे परंतु समाजाच्या आणि आई वडिलांच्या दबावापोटी तुम्ही यांच्या संग लग्न लागलं तुमचं त्याच्यामुळे तुमचं सतत डोकं दुखतं काही खाल्लं ते अंगी लागत नाही पोट दुखतं गुडघे दुखतात आणि गुडघे दुखायला कारणीभूत तुमचे पतिदेव आहे.
हा मग आता हा. नाही. नाही हा. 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 कशामुळं
आता हे तुम्ही समजून घ्या
बाबा हिच्या
हा.
तुम्ही समजून घ्या हे
हिच्यामुळं मी पहिली बायको टाकून दिली हिच्यामुळं हा ही मागे
हा का बघा
आता कमी
लागली होती माझ्या
बघा ही कबुली कधी दिली होती का यांनी अजून काय
नाही नाही कधीच नाही दिली
बाबा या बाईचे गुडघे का बरं दुखत
त्यांना त्यांचा पतिदेव कारणीभूत आहे हा, पाटील आता काही प्रॉब्लेम राहिले नाही तुमचे
हा.
हा
नाही.
तर पाचशे एक रुपये दक्षिणा ठेवा आणि मला एक
आ
बाबा त्यांचं सोडा आता पाहायचं आता मावाला पा मला टाइम नाही नाही तर बाहेर जायचं म्हणलो
हं. अरे हो ना बाबा हो ना अरे मला सगळ्या जगाची काळजी आहे पूर्ण गाव घेणार आहे मी संध्याकाळपर्यंत
ओ अगोदर काय म्हणले
अख्खं गाव
पाच
बिगर दक्षिणाचे पैसे ना आता
घेणार
त्याला पाच रुपये सुद्धा देणार नाही मी हा.
हा ना हो.
पाटील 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 माझ्या संग बोला
हा?
काय?
मी जे काही तुम्हाला दोन वाक्य सांगितले होते ना ते फ्री मध्ये होते नंतर मग अर्धा अंगी तर सगळं काही सांगितलं ना आता तुमच्या
हा. हा. नाही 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 ते उलट पालट सांगितलं.
बाबा आमच्या घर काय वाटेल आम्ही हे बाय दोन्ही दारा केली फक्त आम्ही एका खटी देऊ तुम्हाला
हा. हा. हा
अय, ना
नंतर हर तुम मग आमचं झालं का सांगायचं
एक हा एक कटी देऊ हम्म.
ठीक आहे यांचे पाचशे एक झाले आता
हा
हा मग आमचं पाहू नंतर हर हा, आता घ्या आता कोणाचं पाहते आधी बाईचं पाहते का मावाला पाहते
हा आणि तुमचा बोला काय प्रॉब्लेम आहे
तुमचं बघा.
तुमचं बघू द्या थोडं पुढे या
जरा बरं मा पहा बरं आधी.
यांना काय
अरे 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 धनाच्या लालची तू धनाच्या लालची तुला मुलाबाळाची प्रपंचाची आणि बायकोची काही काळजी नाही धनलोभी आहे तू धनलोभी तुझ्या बायकोच्या आई वडिलांकडे प्रचंड संपत्ती आहे त्या संपत्तीवर डोळा ठेवून तू ह्या माता माऊली संग लग्न केलं
हा
खरंय ना
खरं ना हा
हा
बिचाऱ्याचं वाटोळ केलं
अजून काय प्रॉब्लेम आहे शेवण काय करतो
हा? शेवण भाकर
अरे भाकरी बरोबर मांसाहार खातो का शाकाहार खातो दोन्ही खातो
दोन्ही खातो
गवत खातो
एकाच वेळेस दोन्ही खातो का एक एक दिवस खातो रविवारी काय खातो
नाही दोन्ही एका वेळेस खातो संध्याला
सोयाबीनीचं भूत
इकडे गवत खातो
शनिवारी गवत खातो आणि रविवारी सोयाबीन चिल्ली
सोयाबीन चिल्ली म्हणलो होतो मी
गवत खातोय म्हणजे शेपू पालक मेथी हे या भाज्या खातो रविवारी काय खातो
हा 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 हा. भाज्यापाला हो अं, ये
हे मला म्हणजे हात खातो का माणसाचे म्हणजे काय
नाही नाही ये ते नाही का
टमाटे
नाही हो ये नाही का
अंडे
अंडे ते ते नाही का राहते बोकड
अंड्याचे टरकल
नाही हो अंडे अंडे
अरे तोंडाने बोलला काय खातो रविवारी वांगे काही नशापान करतो का दारू पितो
वांगे वांगे दारू पितो
देशी दारू पेत्या
काही वाटत नाही का सांगायला सोन्यासारखी मंडळी तिचं धन बघून तिच्या आई वडिलांचं धन बघून तिच्या संग लग्न केलं आणि दारू पितो म्हणतो कशी सुख शांतता लाभल
काय?
आणि सारखं मारहाण करते तिला
पण बाबा आम्हाला अजून पोरस्वर नाही हो.
हा का?
सारखं मारहाण करते लोकांचं लेकरू घेतलं कसं ठेवा
बाबा. जाऊ द्या मावा रे बरं द्या पण आम्हाला दोघायला पोरस्वर व्हायला हो
मला वाटतं ही माता माऊली आहे ना अन्याय सहन करते
हा
मग
तुम्ही तिला मारतात ती तर काही बोल ना ही तिची कोण जाऊ बाई का तुम्ही
हा. जा- जाऊ
हा मी
तिची जाव
बाई का
मोठी जाळे लहान
सांगू राहिली
ही मोठी कळवण आहे ना
ए, शांत बैस गाड्या तू
शोभत का असं बोलायला?
काय वाटत का तुम्हाला लोकांचं लेकरू आणलं मग व्यवस्थित ठेवायचं का काय मोठी खेळवाने म्हणजे तुम्हाला कळत का ती सहन करते दुसरी सहन करील का तुमचं हे असं
हा? अरे आक-
ए वहिनी पण आम्ही नवरा बायको आम्ही आम्ही सण करतो ना
या पुरीच्या पाहिलं का किती पाठीवर मारेल रात्रीच मरस्तोर मारलाय पुरीला बोलून सुद्धा देते नाही आमच्या संगती हा
अरे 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 चांगलं नाही तुझं भविष्य आहे ना तुला चांगल्या प्रकारे समजतं ना पण हे मात्र खरं आहे ना धनलोभी आहे तू स्वार्थी आहे खूप पैसे कमावले नसतील अरे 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 अरे
हा. तुला काय रताळा कळायचं रे हा? यायचा बाबा जावा ते का
अहो भाऊजी तुम्ही ऐका ना जरा
मॅडम बघा ना बघा मला कसं बोलू राहिला मॅडम तुम्हाला
पाहू शांती काठी आण मारायच्या पाहू दे हा ए
अय गप
संततीबद्दल जाणून घ्यायचंय
काठी आण
नको ऐकू
का भविष्य
हा, काय म्हणतो हा?
त्यांच्यावर हा?
पाटील सांगा ना
काय म्हणतो हा?
तू ऐकत नाही माझं तर कधीच ऐकत नाही
तुमच्या भाव
रडेल थांबला हा? तू शिकवायला लागला का आम्हाला हा?
हे बघा भविष्यात तुमचा विश्वास नाही ना भविष्यावर विश्वास नाही ना
नाही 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 हो पळ- पळ- पळून जा तुम्ही मारतील
जा मारतील ते तुम्हाला
तोच म्हातारा तोडून गेली नाही तर हा?
तो
बोंगळा पाटील देख नाही का तो का तू हा?
असं नका करू हो हो माता माऊली सांगा ना काही यांना.
भाऊजी भाऊजी तुम्ही इकडे वा ऐका जा
नाही नाही अरे पळ.
एक
तू उगाच काही लागल त्या तशी सरळ नाही
नाही नाही मारते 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 मारते
हा?
नका कशाला मारता मारते
अरे तो मारते ना
पळ.
इकडे वा
मारतो ना मारतो ना
अरे हे लोक
तुम्हाला काय कळत का वा इकडं
मार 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 याला मार ना
हे
हो पाटील माझी दक्षिणा द्या ना पाचशे एक
वाच ना काही नाही वा तिकडं होय का तिकडे जाय
ए, तू काठी घेऊन मारील बर का आता दक्षिण
हं?
हो
नको मागू
काठी घेऊन मार
म्हणतो का म्हणजे तुम्हाला
हा
खायचा आहे का
पोरं होणार नाही
दक्षिणा नाही द्यायची
हा.
जा वा तुम्ही
नाही नाही ए पाय भाऊ याच्याकडे एकदा आज आहे ना इकडे
हं? जातो का तू का येऊ तिकडे
आम्हाला पोरच पाहिजे नाही
बाबूराव ए
जाय ना बाबा जाय ना
सोड का तू मला पाहते माग माग पाय
ए पाय
अय, अहो, ऐका ना तुम्ही
हं?
जाऊ दे आता
अरे याच बोलतो बाबा आता काला घेतलं रे बोलतो तुम्ही ए तो टाकू काय कधी
ये इला ये ऐका ना ना.
वा तुम्ही वा तिकडे जावा तुमच्या घरी वा वाट्यावर बसून दिलं तर दिलं.
हं? ये याच्या बॅदी कोणला गोळा करून घेते
अहो मी नाहीच म्हणत होतो आधी.
आम्हाला पोरं पाहिजेच नाही ना
हे?
हा.
चला हो घरी आपल्या आपल्या
काय गरज आहे पोरा स्वरायची ए
चल ए चल घरात चल हे रिकामे
चला घरी चला
म्हाताऱ्या दे ही काठी तर दावाली नीट बस
उद्योग करीत राहते.
चला घरी आपल्या
सर साहेब हा चहा प्याला का तू चहा प्याला का हा म्हाताऱ्याला चहा ठेव चल.
हा हा ठेवती.